नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं भगवान राईतकर सर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तसेच साहित्य जगत ट्वेंटी थ्री या चॅनलमध्ये सुद्धा आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण साहित्याला समर्पित असलेल्या साहित्य जगत या मासिकाचा जो दिवाळी अंक निघाला त्या दिवाळी अंकाविषयी माहिती आपण बघूया. साहित्य जगत या मासिकाचा जो दिवाळी अंक आहे त्याचं नाव आहे शब्ददीप. शब्ददीप नावाचा दिवाळी अंक आपण प्रकाशित केलेला आहे. या अंकामध्ये अंतरंग कोणते आहेत नेमकी ते आपण समजून घेऊया. आपण मुखपृष्ठ बघितलेलं आहे. मुखपृष्ठावरून लक्षात आलं असेल की दिवाळी अंकाचं स्वरूप कशा पद्धतीने आहे. या दिवाळी अंकामध्ये तीन भाग आपल्याला प्रामुख्याने पाहावयास मिळतात. एक म्हणजे लेख विभाग, दुसरा जो आहे लघुकथा विभाग आणि तिसरा आहे कविता विभाग. तर या ठिकाणी लेख विभागामध्ये आपण पाहण्या अगोदर आपल्याला संपादकीय त्या ठिकाणी वाचावयास मिळते. साहित्य दिवाळी आणि परिपक्व कुटुंब या विषयावर संपादकीय लेख आहे. सोबतच लेख विभागामध्ये आपण जर बघितलं तर अकरा लेख त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. लघुकथा पाच आहेत आणि कविता ज्या आहेत त्या कविता चौदा कविता यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. विशेष म्हणजे या दिवाळी अंकाचं वैशिष्ट्य असे की विविध प्रकारच्या विषयाला अनुषंगाने कथा, कविता आणि लेख आहेत. म्हणजे आपण असं म्हणता येईल की साहित्य फराळ जे आहे ते एक उत्कृष्ट असं साहित्य फराळ तुम्हाला या दिवाळी अंकाच्या निमित्तानं म्हणजे शब्ददीप या दिवाळी अंकाच्या निमित्तानं वाचायला मिळणार आहे. सर्वांनी हा अंक विकत घ्या आणि वाचा. सर्वांना वाचनासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.